अ, सर्वप्रथम सांगोला तालुक्यामध्ये व सांगोला तालुक्याचे इतरत्र ग्रामीण भागामध्ये ड्रोन फिरत असल्याबाबत अ, व्हिडिओ आपल्या आम्हाला प्राप्त होत आहेत आणि त तशी सत्यतासुद्धा पडताळली असता आम्हाला तसे दिसून आलेले आहे. त्याच्यावर आपण उपाययोजना म्हणून अ, एक अँटी ड्रोन सॉफ्टवेअर आणि एक किट आहे, ते आमचं घ्यायचं सध्या नियोजन अ, चालू आहे. ड्रोन आणि चोरी यामध्ये अ, अगर साम्यता आपण जर पडताळली असता अ, ड्रोनचा आणि चोरीचा कुठला संबंध असेल हे अद्यापर्यंत तरी कुठं दिसून आलेलं नाही. अ, पाहणी केली असता मागील अ, चोरीच्या प्रमाणापेक्षा सध्या चोरीचं प्रमाण हे घटलेलं आहे आणि ड्रोनचं प्रमाण हे अ, त- थोड्या प्रमाणामध्ये वाढलेलं दिसून येत आहे. त्याच्यामुळे या दोन्हीचा काही संबंध असेल असं काही मला काय संयुक्तिक वाटत नाही. मागील काही काळात सांगोला शहराच्या जवळच एक ड्रोन एका शेतकऱ्याने दगड मारून पाडले होते, ते आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि अ, ते ड्रोन हे कोणत्या कंपनीचे आहे, त्याच्या मदरबोर्डवर कोणता अ, नंबर आहे किंवा कोणता सिरियल नंबर आहे का, त्याचा सॉफ्टवेअर नंबर कुठला आहे का, हे विश्लेषणाकरता आपण एक एक्सपर्ट नेमलेला आहे. त्या एक्सपर्टकडं सध्या ते ड्रोन आपण अ, ताब्यात देऊन त्याच्यावर अ, आपलं विश्लेषणाचं अ, काम चालू आहे. पोलिसांनी सांगोला पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिक पोलीस कर्मचारी तसेच संपूर्ण वाहने ज्या ती पूर्ण सांगोला तालुक्यामध्ये अ, रात्रीच्या वेळी वारंवार अ, सक्त गस्त अ, गस्त घालत आहेत. अ, त्यानंतर अ, सांगो जे ड्रोनचा प्रकार जो आहे तो सांगोला तालुक्यापुरता मर्यादित नसून सांगोला, सातारा, कोल्हापूर, सांगली अशा अ, इतर जिल्ह्यातही अ, तो अ, फिरत असल्याचा ऑनलाईन खरेदी केल्याचं अ, चर्चा आहे. त्याप्रमाणे आपण सी आर पी सी एक्क्याण्णवप्रमाणे संबंधित ऑनलाईन कंपन्या ज्या आहेत त्यांना ऑथोराइज्ड चॅनल थ्रू नोटीस आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे. लवकरच सांगोला तालुक्यामध्ये किती अ, ड्रोन यापूर्वी वर्षभरात दोन वर्षामध्ये विक्री झालेले आहेत आणि ते कोणत्या व्यक्तीला डिलिव्हरी झालेले आहेत हे आपल्याला ऑथोराईज माहिती मिळणार आहे. त्यानंतर आपण पुढं प- रूपरेषा आखणार आहोत. आम्ही प पोलीस प्रशासनाच्या वतीने नागरिकांना भयभीत न होण्याचं अ, आ- आव- आवाहन करतो आणि कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये असं आम्ही नागरिकांना आवाहन करतो. तसेच अ, काही संदिग्ध किंवा काही संशयित जर कुठली घटना असेल किंवा कुठली बाब जर तुमच्या निदर्शनास आली असेल तर तुम्ही तात्काळ सांगोला पोलीस ठाण्याशी संपर्क करा.
आपल्या जिल्ह्यातील व आपल्या तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी यस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.